मुन्नीवर प्रश्न विचारताच Ajit Pawar चिडले. मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे माझ्याकडे आहे. मुन्नीला 100% कळाले आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. ती बदनाम अगोदरच झालेली आहे. राष्ट्रवादीतील मुन्नी नक्की कोण? सुरेश धस यांनी पत्ते उघडले. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
धसने आरोप केला आपल्या राष्ट्रवादीतल्या बडी मुन्नी म्हणून, ती नेमकी बडी मुन्नी कोण आहे?
ते त्यांना विचारा. हे असले फालतू गोष्टी कोणी बोलत असेल तर मी स्पष्ट नावं घेऊन बोलणार आहे, त्याच्यामुळे त्याला विचारा कोण आहे ते.
मोठी मुन्नी कोण?
मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे. आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला 100% कळालेलं आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. मुन्नीनी बाहेर येऊ द्या.
मुन्नी काय काय
मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच. मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए. डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
काय लफडे आहेत, काय सांगा?
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे. मुन्नीला एकदा बोलू द्या. अमोल मिटकरी, हाके यांच्यावरती मला बोलायचं नाही, कारण संतोष देशमुख यांच्या हत्येवरचा हा जो फोकस आहे हा डायव्हर्ट करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांच्यावरती बोलायला माझ्याकडे भरपूर माणसं आहेत, ते माणसं बोलतील. नाही नाही नाही, ईडीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि याच्यामध्ये मोका लागला पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी मोक्याची घोषणा केलेली आहे, त्याच्यामुळे मोका लागणारच आहे. आणि यातला खरा मास्टर माइंड अजूनही आकापर्यंत, आकाला आम्ही वाट पाहतोय की 302 मध्ये कधी घेतायत, आणि त्यांना एकदा 302 मध्ये घेतलं आणि आकाच्या आकाचा जर हात असेल तर मग शेवटी आकासुद्धा त्याच्यामध्ये जाऊ शकतो.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.